नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
प्रदीप सर, आपण मैदानामध्ये या. प्रदीप सर, आपण मैदानात या. सगळ्यांना विनंती करतो, सर्वजण टाळ्या वाजवून स्वागत करा एसीपी साहेबांचं. ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयभाऊ चौधरींचा सर्वांनी स्वागत करा टाळ्या वाजवून. आणि ह्या कळवाडीचं नशीब आहे आणि विजयभाऊ चौधरी एसीपी साहेब 2014, 2015 आणि 2016 सालचे ट्रिपल महाराष्ट्र केसरी.
हॅलो.
या महाराष्ट्राला पडलेला देखना स्वप्न म्हणजे विजयभाऊ चौधरी साहेब.
चला विजू बोलते नाही.
शबास आहे.
दादा, ग्रामपंचायत बॉडी प्रदीप सर देसले यांनी आखाडा द्यावा.
डोकं थंड ठेवून पुढच्याच पोस्टमार्टम करणारे व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे विजयभाऊ चौधरी एसीपी.
प्रदीप सर देसले.
या लाल मातीनं एसीपी केला.
योगेश देसले, प्रदीप मान्यवर सगळेजण या.
विजयभाऊ चौधरी.
ग्रामपंचायत बॉडी, पंच कमिटी येथे बाकीचे बसून घ्या. मंडळी, विनंती आहे बाकीच्यांना.
महाराष्ट्र केसरीची हॅट्रिक साधली. 2014, 2015 आणि 2016 साल गाजवलं विजयभाऊ चौधरी.
उगा अण्णा पाटील पिलकोटचे पैलवान यांचं इथे आगमन झालंय कळवाडी नगरीत. अण्णासाहेब, धन्यवाद, आमच्या नगरीत तुम्ही दाखल झाले.
सायगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित झाले. छोट्या गावामध्ये, हा गाव छोटं म्हणून नाव मोठं आहे. टाळ्या वाजवा की टाळ्या जरा सगळेजण, सगळेजण टाळ्या वाजवा जरा, कंजूसपणा करू नका, टाळ्या वाजवा. एवढे मोठे व्यक्ती.
या कुस्ती मैदानासाठी या कळवाडी मुक्कामी आलेले आहेत. विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. 2014, 2015 आणि 2016 सालचे महाराष्ट्र केसरी.
रवी बापू देसले, रवी बापू देसले कापड दुकान यांनी कृपया दाखल व्हा. फेटा आणा फेटा.
हॅलो पोलीस कर्मचारी, तुम्ही पण या. सर सर या पुढे. मुंडे दादा, हो मुंडे दादा या पुढे.
विजयभाऊ चौधरी यांचा सत्कार करण्यासाठी पंचमंडळी यांचा सत्कार करेल.
हो शबास आहे. एक मिनट. खुदा भी आसमां से जमी पे देखता होगा, वो भी सोचता होगा ये चीज किसने बनाई. मन भी सुंदर तन भी सुंदर, सुंदरता की मूरत हो, तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया, और जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा. विजयभाऊ चौधरी यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला 500 रुपयाचं बक्षीस आणि दत्ता माळी साहेब इथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडून देखील माझ्या कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. बोला. हा
एसीपी विजय चौधरी यांचा सत्कार गंगाप्पा खैरनार यांनी केला आहे. मुंडे दादा, योगेश मुंडे दादा तालुका बुलढाणा यांचा सत्कार परिणामा करतील.
प्रशांत जाल घाला की प्रशांत.
मुगो अण्णा पाटील पैलवान यांचा सत्कार जगूदादा हे करतील.
हे असं असावं लागतं प्रेम गावकऱ्यांचं, या कळवडेकरांचं कौतुक.
ग्रामपंचायत बॉडी विजय सत्कारासाठी दाखल व्हा. विविध कार्यकारी सोसायटी हे बी दाखल व्हा सत्कारासाठी. हेमंत दादा देसले, भाऊसाहेब देसले, किशोर खैरनार, विनोदजी सोनवणे, अनिल देसले, परिणाम देसले, मुन्ना भाऊ ठेकेदार.
एक मिनिट.
आपले नथू अण्णा आलेले जे विजय भाऊ त्यांचे वडील, त्यांनीही आखाड्यात यावं.
हो आखाड्यात
जीवन वाचतात, त्यांनीही आखाड्यात यावं, माझी विनंती आहे.
नथू पहलवान विजयभाऊ चौधरी यांचे पिताश्री पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी असावा झेंडा, असे या ठिकाणी उपस्थित आहेत. नथू भावा आपण मैदानात या, ज्याने आपल्या मुलाला घडवला, रुजवला, फुलावला आणि 3 वेळा महाराष्ट्र केसरी केला, असे पिताश्री मैदानात या. वा शबास आहे नथू, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या, शबास आहे, शबास. वा कीर्तिमाने केली.
काय जणांच्या बापाचं नाव मुलामुळे होत आहे, काय मुलामुळे बापाचं नाव होत आहे. इथं मुलामुळे बापाचं नाव झालं सगळ्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये. शबास आहे. नत्तू पैलवान इथं उपस्थित आहेत. नत्तू चौधरी साहेब.
नत्तू अण्णांचा सत्कार हेमंत दादा देसले करणार आहेत. हेमंत दादा, हेमंत देसले.
नत्तू साहेब, आपण कुठल्या देवाला आशीर्वाद मागितला होता, नवस केला होता, असला पुत्र तयार झाला, सगळ्या भारत देशामध्ये गाजला. विजय भाऊ चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी. शबास आहे. वा शबास. टाळ्या वाजवा, टाळ्या जरा जोरात टाळ्या वाजवा.
शनी महाराज की, बजरंगबली की.
होय,
सर एक पेपर काढ.
शबास आहे.
प्रशांत भाऊ विजय भाऊंचा सत्कार करतील.
देवमाने भाऊ तुझे मी फिरेन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे.
हॅलो, रिकामी गर्दी कमी करा. पंचांव्यतिरिक्त कोणी जागा उभा करणार का?
आणि स्वारी भरली, गरगर गरगर कुस्ती भिगा लागली. चप्पल चित्ताना हत्तीच्या पिल्याला लोळवलं. कोण आहे दुसरा माईक कोणाकडे आहे? ओ युट्यूब चॅनल हॅलो देशमुख, बरोबर आहे का? वा, युट्यूब चॅनल इथं आलेला आहे आणि कुस्ती आता लाईव्ह दिसायला लागले सगळ्या महाराष्ट्रभर नाही, भारत देशात 152 देशामध्ये कुस्ती.